चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
डॉक्टर जे. जे. मगदूम इंजिनिअरिंगच्या 10 विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या 10 विद्यार्थ्यांची न्यूमेट्री टेक्नॉलॉजी व ब्राईट इन्फोटेक या कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी दिली. कुमारी मयुरी तहसीलदार, रितेश पाटील, आशुतोष पाटील, आयर्न शिंदे, तुषार गिड्डे, प्रतीक जावळे, श्रेयस गायकवाड, अभिषेक मगदूम, पल्लवी पवार व प्रथमेश शिंदे या विद्यार्थ्यांची न्यूमेट्री टेक्नॉलॉजीज व ब्राईट इन्फोटेक या सॉफ्टवेअर व माहिती तंत्रज्ञान सेवा प्रदान करणाऱ्या कंपन्यांच्यामध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, executive director doctor Sunil Admuthe, प्राचार्य doctor Gopal Mulgund, training placement officer प्राध्यापक सौरभ खानावळे यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या. विभाग प्रमुख, विभागवार ट्रेनिंग प्लेसमेंट कॉर्डिनेटर यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.